ओम श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ नमःशिवाय. HarHarMahadev. नमस्कार शिवभक्तांनो, मी तुमचं मनापासून स्वागत करते DivyaShivTattva या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर. हा चॅनल आहे एक आध्यात्मिक प्रवास, ज्यात आपण जाणून घेणार आहोत भगवान शिवांच्या अनंत रूपांची, त्यांच्या लीलांची, मंत्रांची, ध्यानधारणा आणि स्तोत्रांचा गूढ अर्थ. शिव म्हणजे केवळ देव नाहीत, ते एक तत्व आहे, ShivTatva. ते आहे अंतर्मनाचा शांत प्रवास, आत्म्याचं शुद्ध स्वरूप. या चॅनलवर आपण पाहणार आहोत ShivPuran आतील अद्भुत कथा, शक्तिशाली मंत्रांचे अर्थ व उच्चार, ध्यानधारणा कशी करावी, विविध स्तोत्रांचे महत्त्व आणि ShivTatva जीवनात कसे उतरवावे. या आधुनिक युगातही आपल्याला शांती, समाधान आणि आत्मज्ञान हवं असतं आणि या सगळ्यांचा स्रोत आहे शिव. जर तुम्ही भक्तीच्या, ध्यानाच्या आणि अध्यात्माच्या मार्गावर आहात तर हा चॅनल तुमच्यासाठी आहे. आपण सर्व एकत्र या दिव्य प्रवासाची सुरुवात करूया. दर आठवड्याला नवीन व्हिडिओ, कथा, मंत्र आणि ध्यानसत्र इथे तुम्हाला मिळणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि चला शिवाच्या मार्गावर चालूया अंतकरणापासून. ॐ नमःशिवाय. HarHarMahadev.